नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. नागपूर शहरातील नाग नदीच्या सांडपाण्याचे भांडेवाडी प्रकल्पात शुद्धीकरण करून ते पाणी वापरले जाते. त्यानंतर कोराडी विद्युत प्रकल्पात या शुद्ध केलेल्या सांडपाण्याचे उपयोग केले जाते. मात्र या सांडपाण्याचे शुद्धीकरण कसे केले जाते, याची काय प्रक्रिया आहे, हे जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी वृषभ फरकुंडेकडून.
नागपुरातील नाग नदीपासून जे वाया जाणारं पाणी किंवा स- शौचालयाचं किंवा बाथरूमचं पाण्यापासून आपण अ, वेगळं करून थर्मल पॉवर प्लांटमध्ये वापरलं जाणारं पाणी तयार होतं आणि ते कशा पद्धतीने होते तर आपण जाणून घ्या. सर, काय सांगाल?
अ, हे जे प्रोजेक्ट आहे हे भांडेवाडी स्थित आहे. भा नागपूरच्या भांडेवाडी एरियामध्ये हे पो प्रोजेक्ट चालू आहे दोन हजार सोळापासून. या प्रोजेक्टबद्दल जर तुम्ही बघाल तर अ, हे हे जे प्रोजेक्ट आहे हे अ, ना- नागपूर महानगरपालिका, अ, महाजेनको आणि अ, यां- यां- यांच्या मीन्स यांनी अ- अधिकृत ही ही लोकं आहेत आणि यांनी हे प्रोजेक्टला ची संकल्पना काढली होती. त्यानंतर एस एम एस लिमिटेड आमच्या कंपनीनी हे प्रोजेक्ट अ, अस्तित्वात आणलं आणि अ, आता सध्या अ, नागनदीतून आम्ही एकशे तीस एम एल डी पाणी जे आहे ते अ, या प्लांटमध्ये प्रायमरी ट्रीटमेंट इनलेट चेंबर्स आहेत. इनलेट चेंबर्सनंतर प्रायमरी ट्रीटमेंट, अ, त्यानंतर सेकंडरी ट्रीटमेंट ही सिक्वेन्शियल बॅच रिॲक्टर्स याप्रमाणे दिली जाते आणि पुढे अ, त्याचं फिल्ट्रेशन करून या पाण्याला अ, अ, शुद्धीकरण केलं जातं क्लोरीनच्या साह्याने आणि त्यानंतर हे पाणी एकोणीस किलोमीटर दूर असलेल्या अ, अ, महाजनकोचं जे कोराडी थर्मल पॉवर स्टेशन आहे तिथे दिलं जातं आणि तिथे हे त्यांच्या क्लू कुलिंग प्रोसेसेसमध्ये यूज होतं.